नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. शिवसेना शाखा मांडा टिटवाळा यांच्या वतीने खासदार सुरेश म्हात्रे यांचा सत्कार व ज्येष्ठ नागरिक सत्कार तसेच विविध क्षेत्रातील कामांवर असलेल्या व्यक्तींचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे कल्याण विधानसभा संघटक किशोर शुक्ला यांनी केले होते.
यावेळी खासदार सुरेश म्हात्रे, शहर प्रमुख सचिन बासरे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळ हरदास, जयेश वाणी, रवींद्र कपोते, अल्ताफभाई शेख, श्रीधर खिस्मतराव, ज्ञानेश्वर मढवी, राजेश दीक्षित यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शिवसेना शाखेच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिक व कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वल्ली राजन यांनी सुद्धा सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा सत्कार केला.
ज्येष्ठातील श्रेष्ठ संजय खडपे साहेब, आपणाही विनंती आहे की आपण आपला सत्कार घ्यावा. खासदार बाळ्यामामा करतील. खरं तर हे शिवसैनिक निष्ठावंत आहेत. माननीय खासदार की आपण आपल्या खासदारांच्या हस्ते आपला सत्कार स्वीकार. खासदारांच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. टाळ्यांच्या गजरात. मयुरेश विजय सातपुते, 96.60%. Mayur Pawar, Rahul Bhangare, IBPS programme officer. Dhanvijay.
ते या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.